नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि मे महिन्यामध्ये विक्रमी पाऊस झाला आणि या पावसामुळं सर्व परिसरामध्ये हिरवळ झालेली आहे. आता उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये वेगवेगळे पर्यटन स्थळ आहेत आणि त्याच्यामधलं एक महत्त्वाचं पर्यटन स्थळ म्हणजे रामलिंग परिसर, रामलिंगचा डोंगर. आणि या डोंगरामध्ये इथं रामलिंगचं मंदिर आहे. त्या परिसरामध्ये डोंगराच्या खाली पायथ्याला मंदिर आहे आणि इथं धबधबा सुद्धा आहे आतमध्ये. त्या धबधबा वाहू लागला आता, म्हणजे पहिल्याच पावसामध्ये धबधब्याला पाणी आलं. यापूर्वी कधीच असं झालं नाही. मे महिन्यामध्ये विक्रमी पाऊस झाला आणि या पावसामध्ये इथं पर्यटकाची खूप गर्दी झाली आणि सुरुवातीलाच आता इथं पर्यटक येऊ लागलेले आहेत. हा डोंगर परिसर दाखवा, इकडे हिरवळ झालेली आहे पूर्ण आणि या हिरवळीमध्ये नेमकं इथं आनंद घेण्यासाठी परिसरातले महाराष्ट्रातून इथं पर्यटक येतात. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा मी सतत दाखवत असतो मी तुम्हाला. मी आता त्याच ज्या डोंगरामध्ये रामलिंगचं मंदिर आहे, जिथं धबधबा आहे, खाली जाणार आहे मी त्या ठिकाणी. नेमकं पर्यटक आलेले असतील, मी तुम्हाला वेगवेगळ्या पर्यटकाच्या मुलाखती दाखवणार आहे. हा परिसर अतिशय रम्य परिसर आहे. कुटुंबासह इथं पर्यटक येतात महाराष्ट्रामध्ये. इकडं माकडं खूप आहेत या डोंगरामध्ये, पर्यटक बी आलेले आहेत काही. बघा असं इथं, हे बघा इकडे दाखवा, हे बघा, हे माकड, हे छोटे छोटे आहेत बघा. सगळं जसा आहे ना तसा व्हिडिओ मी तुम्हाला अनकट ग्राउंड रिपोर्ट दाखवणार आहे. या परिसरामध्ये मिनी महाबळेश्वर म्हणून ओळख असलेली या डोंगराची परिसराची, हा डोंगर भाग आहे, रम्य परिसर आहे. मात्र तुम्ही जर इथे येणार असाल तर या पर्यटन स्थळाची स्वच्छता राखायची, जेणेकरून अस्वच्छ कुठलंही होणार नाही, गैरवर्तन कुठलंही होणार नाही, याची तुम्ही काळजी घ्यायची असं आम्ही तुम्हाला सुरुवातीला आवाहन करतो. आणि आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर 4 कोटी 15 लाखापेक्षा जास्त आहेत. आताच तुम्ही सबस्क्राईब करा. मी वेगवेगळ्या भागामध्ये इथे येणार आहे, डोंगर परिसरामध्ये येणार आहे आणि इथं श्रावण महिन्यामध्ये यात्रा असते, तिथं सुद्धा खूप गर्दी असते. त्यावेळेस सुद्धा मी तुम्हाला वेगळे ग्राउंडचे रिपोर्ट दाखवणार आहे. मात्र आता सुरुवातीला आज पहिला ग्राउंड रिपोर्ट हेच डोंगर आहे. या डोंगरामध्ये आलेले पर्यटक आणि इथं झालेली गर्दी, धबधब्याला आलेलं पाणी सर्व आपण बघूया थेट. चला आता.
रुपाली भोकरे.
बरं. काय इथं आता खाली कुठे जाणार आहे तुम्ही?
धबधबा बघायला चाललोय.
धबधबा बघायला. मे महिन्यामध्ये पाणी आलंय आता पहिल्यांदाच.
आलंय ना, म्हणून तर आलोय ना मे महिन्याची सुट्टी.
याच्या अगोदर आलं होतं का?
मे महिन्यात नाही, जून जुलै मध्ये येत होतं पाणी.
होय. मग आता
आता मे महिन्यातच आलंय, ती बघायला आलोय लेकर ते घेऊन.
होय तिथे कुठं तुझं काय नाव आहे?
पूनम.
बरं, कुठं असते शाळेला?
आपलं छत्रपती शाळेला.
बरं, कितवीला आहे?
8वी.
आठवीला. आता काय करणार खाली जाऊन?
एन्जॉय करणार.
होय. कधी आली होती याच्या अगोदर? थांब जरा, थांब, आमचा कॅमेरामॅन जरा पुढे जाऊ दे. याच्या अगोदर आली होती कधी?
हा, आले होते, सारखे येतो.
हां, बरं. मग आता तुम्ही सतत येतोय, पहिल्यांदा आता मे महिन्यामध्ये पाऊस आलाय, काय वाटतंय बरं?
काय वाटतंय म्हणजे मजा येते.
होय. असं पर्यटन स्थळ आहे का कुठं महाराष्ट्रामध्ये? थांब ना जरा, थांब की.
हा हा नाही हो, तुम्ही कुठून आले?
नाही, असं नाही पर्युषण.
पुण्याहून आलो मी.
बर, काय करता पुण्याला?
पुण्याहून आलो. पुण्याला काय शेती करतो.
कुठले आहेत तुम्ही?
पुण्याचेच आहेत. तसे मी उस्मानाबादचे आहे, तुळजापूर तालुक्यातले आहे. पण राहायला तिकडे उस्मानाबादला आहे. त्याच्यामुळे आलोय फिरायला, म्हणलं चला जाऊन येऊ, बघून तरी होतं कसं मजा घ्यायला आलोय.
मजा घ्यायला लागला म्हणा की. होय. काय नाव आहे तुमचं?
हुसेन नदाफ.
एकटंच आलात का?
नाही, परिवार आहे ना आमचं, खाली गेले तर.
होय, बर.
हो.
होय, कुठून आले ताई?
भूमधून.
बर, आता इथं खाली धबधब्याला पाणी आलंय, आम्ही पण बघायला येणार आहेत खाली. तुम्ही पण जाणार आहे तिकडे?
हो, धबधबा बघण्यासाठी चाललो.
बर, काय वाटतं बरं पर्यटन स्थळ इथं आपल्या महाराष्ट्रामध्ये?
छान आहे, शांतता लाभते. टेन्शन असेल तर
हा, खाली या. अलीकडे या. हां हां, बरं.
इथलं निसर्ग सौंदर्य बघून मन शांत होतं. देवाचं दर्शन घेतलं की.
कोण कोण आला?
मी, माझी दोन मुलं आणि मिस्टर.
बरोबर. टेन्शन आलं तर काय तुम्हाला?
नाही हो,
<laughs> तुम्ही मला टेन्शन म्हणून.
नाही सांगायला, निसर्ग सौंदर्यात रममाण झालं की बरं वाटतं.
हा बरं.
लेकरांना यायचं होतं, कंटाळी होती लेकरं घरात बसून, त्याच्यामुळे आलो.
हा हा हा. मग आता बघा इथं खाली जाणार आहे. ए भैया, कुठून आले?
धाराशिव.
बरं, काय आता खाली जाणार आहे तुम्ही?
जाऊन आले वापस.
नाही नाही, आता खालून आलो जाऊन.
बघितलं का धबधबा वगैरे चालू झालाय?
होय, एक नंबर.
एक नंबर, एक नंबर.
भिजला नाहीत का मग तुम्ही?
नाही नाही.
होय.
हा.
बघा तिकडे कॅमेरा दाखवतो, माकडे आहेत खाली, छोटे छोटे पिल्ले सुद्धा आहेत खाली पायऱ्या उतरताना. हा, क्या बात आहे, मिनी महाबळेश्वर बघा. आणि इथं हे बघा, इथं बघा छोटे छोटे पिल्ले आहेत माकडाचे, माकडं सुद्धा आहेत इथं. मात्र यांना तुम्ही कुठल्याही प्रकारे खाद्य द्यायचं नाही असं वन विभागानं मागे एकदा आवाहन केलं होतं, कारण उष्णता सुद्धा असते आणि त्या उष्णतेमुळे यांच्या जीवाला धोका होऊ शकतो, विषबाधा होऊ शकते. तुम्ही यांना कुठल्याही प्रकारे खाद्य देऊ नका असं आम्ही सुद्धा आवाहन करतो, कारण त्यांचे ते खाद्य शोधू शकतात असं एक वन विभागामध्ये इथं बोर्ड लावला होता पाठीमागं, काही माकडाचा मृत्यू झाला होता, त्याची तुम्ही काळजी घ्यायची जेणेकरून यांना आपल्यापासून त्रास होणार नाही, इतर भाविकांना इतर पर्यटकांना सुद्धा त्रास होणार नाही याची परत सांगतो, काळजी घ्यायची तुम्ही. आपण आतमध्ये जाऊ आता, इकडे दाखवा मंदिराच्या जवळ खाली पायऱ्या उतरतोय आपण. इथं रामलिंग मंदिर आहे. परिसर कसा आहे मंदिराचा थेट दाखवतोय आणि त्याच्यामध्ये पलीकडे जाऊया आपण, नेमकं धबधबा कसा आहे काय सगळं बघूया आपण. चला जो ना खालचा इकडे पलीकडे दाखवा कॅमेरा, इथं प्रवेशद्वार आहे मंदिराचं आणि त्या प्रवेशद्वाराच्या समोर इकडं इथं दुकानं लावलेले आहेत छोटे छोटे खेळण्याचे वगैरे, जनरल स्टोर्स आहेत. इकडे नारळाचं दुकान आहे. काय चाललंय, कसं आहे वातावरण आता?
आता पाऊस भरपूर पडलेला आहे, चांगलं आहे वातावरण, धबधब्याला ते पाणी आलेलं
यायला लागलेत का लोक बघायला?
आहे. भरपूर आलेले आहे, सोलापूर, उस्मानाबाद, धाराशिव जिल्ह्यातून भरपूर आलेले आहेत लोक.
किती दिवस झाले तुम्ही नारळ विकता?
4-8 दिवस झाला, आता पाऊस पडल्यापासून यायला लागला रोज इथं.
किती येतात भाविक इथं?
भाविक तरी सुट्टीच्या दिवशी भरपूर येतात, शनिवार रविवार.
यात्रा कधी असते इथली?
श्रावण महिन्यात असते.
श्रावण महिनाभर इथं गर्दी असते.
हा, एक महिनाभर पर्यटनाची गर्दी असते पाण्यामुळे.
महाराष्ट्रातले पर्यटक इथे येतात, फुल गर्दी असते इकडे. इकडे दुकानं पण आहेत बघा, आतमध्ये जाणार आहे आपण. काय चाललंय, कसं काय दुकान चालायला का चांगलं?
हा, नंबर एक, नंबर एक. हो, नंबर एक मध्ये चालतंय, फुल गर्दीचा. हा, नंबर एक धंदा आहे, पाणी वगैरे भरपूर आलेलं आहे.
वर आवाज कसे येते?
ते माकड उड्या मारतात.
इकडे खाली येतात का नाही तुमच्या?
येते येते.
मग काय आव्हान करणार आता लोकांना?
काय नाही, लोकांना काय, पर्यटकांना पाहण्यासाठी भरपूर आहे, धबधबा आहे, रामकुंड आहे, देवाच्या दर्शनासाठी येतात लोक, असं आहे. भरपूर आहे चांगलं काय पर्यटन, निसर्गरम्य ठिकाण आहे.
बघूया आपण पलीकडे जाऊ आता आणि जिथं धबधबा आहे, तिथं पाणी आलेलं आहे, तिथं जाऊ आपण थेट.
पाठीमागे चालू आहे.
चला. बघा, आता इथं मंदिराच्या पाठीमागची बाजू आहे. इकडं धबधबा आहे पाठीमागे, तिकडे पण जाणार आहे मी. पाणी खाली सुरू झालेलं आहे, इथं भरपूर पाणी आलंय आणि इथं पर्यटक जे येतात ना, त्यांना आस्वाद घेण्यासाठी इथं एक हॉटेल आहे मावशीचं. काय काय चाललंय? हा?
वडापाव आहे, भज्या काढता, दाबिली काढता.
कसं आहे वातावरण आता गेल्या वर्षीपेक्षा?
चांगलं आहे की.
चांगलं आहे का?
हो, धबधबा भरपूर व्हायला लागलाय. हो, चांगलं आहे वातावरण.
मामा, कसं आहेत भजी काय?
भजे 20 रुपये प्लेट आहे सर. हा, वडापावचे 20 रुपये, दाबेली 20 रुपये.
पण आता प्रत्येक वर्षापेक्षा ह्या वर्षी जरा लवकरच सुरू झालंय.
लवकर चालू झाले, लवकर चालू झाले ह्या वर्षी, कारण पाऊस म्हणजे आहे जवळजवळ आता 15 दिवस झाले, पाऊस जोरदार आहे.
मस्त लोक यायला इथं, गर्दी व्हायला आता.
भरपूर लोक लांबून आले लोक, लातूर, मुंबई, पुणे.
काय काय बनवता तुम्ही याच्यात?
कच्ची दाबेली आहे, वडापाव आहे, भजे, कोबी मंचुरियन.
तुमचं हॉटेलचं ठिकाण आहे का बदलणार आता?
बदलणार नंतर श्रावण महिन्यात. हा, श्रावण महिन्यात नंतर बदलायचं परत.
काय म्हणता बरं, वातावरण आता चांगलं व्हायला?
वातावरण म्हणजे चांगलं फ्रेश वातावरण ह्या वर्षी, धंदा पण वाढला.
बघा, इकडे मजा घ्यायला लागली, तिकडे पण जाऊ आपण. काय चाललंय? ओके आहे का सगळं?
कसं कसं आहे? अरे पाणी आहे म्हणजे पाण्याशी रे चालू. कुठून आला हो? मला इकडे मध्ये बसू द्या. कुठून आले तुम्ही? आता काय जसाल तसं दाखवू पडलं खाली मावशी म्हणजे सांडले की आता काय. चला बघा इकडे खाली दाखवा, इकडे काय कॅमेरा खाली दाखवा. बघा पाणी आहे सगळं. आणि कुठून आलेत मित्र बघू आपण. काय काय नाव आहे?
माझं नाव श्रीकांत गंगाधर बिराजदार आहे.
बरं, मी बजा खातोय.
खावा खावा. अक्कलकोट तालुक्यावर हालोळी या गावातून आलेलो आहे आम्ही.
बरं, प्रत्येक वर्षी येतात का?
नाही नाही, यावर पहिल्यांदा आलो.
बरं, काय वाटतं बरं आता सगळं पाण्यात बसून मजा घ्यायला लागला सगळं?
खूप मस्त वाटतं.
एक नंबर, मस्त मस्त. काय नाव आहे?
महेश बिराजदार.
बरं, कुठले?
हालळीचे सगळे.
उमरगा तालुक्यातले?
नाही नाही, अक्कलकोट तालुका.
बरं, आपण कुठं तालुक्यातून आलो? सोलापूर जिल्ह्यातून?
हो हो.
पहिल्यांदाच आलो तुम्ही?
हो, पहिल्यांदा.
काय म्हणले?
अक्कलकोट तालुक्यातनं स्वामी समर्थ क्षेत्रामधनं आलो इकडे. कसं जरा चांगलं वाटलं म्हणून वातावरण वगैरे.
तुम्हाला तिकडे दुसरी भाषा येते का बोलायला?
हा, कन्नड.
कन्नड.
हा.
मग त्यातून तुम्ही ते थोडा संदेश करा की तुमच्या लोकांना मग इकडे यायला आमच्या भागात.
आता आम्ही आलो म्हणजे ಇದೆಲ್ಲ ಚಲೋ ಕಾಣಿಸುತ್ತೆ ಇಲ್ಲಿ.
कन्नड भाषेमधून.
ಹಿಂಗ್ ವಾತಾವರಣ ಅಂದ್ರ ಬೆಸ್ಟ್ ಅದ. ಜಟಾಯು ಸಮಾಧಿ ಅದ ತಮ್ಮದು ರಾಮದು, ಇಲ್ಲಿ ರಾಮಕುಂಡ ಅದ. ಇದೆಲ್ಲ ನೋಡಪ್ಲೆ ಚಲೋ ಅದ. ಅದಕ್ಕಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದೀವಿ ನೋಡ್ಲಕ್ಕ.
मराठीत सांगा आता.
कसं आहे इथं सगळं वातावरण चांगलं आहे. कसं वातावरण चांगलं आहे, इथं जटायू समाधी आहे, मग रामलिंगचा कुंड आहे म्हणून जरा सगळं बघ वेगवेगळं जरा वातावरण चांगलं दिसलं म्हणून आलो बघायला.
हो, तुम्ही कुठून आले?
आम्ही अक्कलकोटवरून आलोय.
काय नाव तुमचं?
मनोहर गोविंदे.
काय वाटतंय बरं आता तुम्ही इथं पहिल्यांदाच आले, त्याच्या अगोदर आले होते?
दरवर्षी येतो इथं.
यांना तिघाला घेऊन आले का?
रामलिंग आमचं धाराशिवला मी वकील आहे, तारीख आहे म्हणून मी आलो होतो. तसंच इकडं दर्शन घेऊन जावं म्हणून आलेलो होतो, पण पाणी भरपूर थांबलंय, चांगला वातावरण आहे.
वकिली करता का तुम्ही?
हो, थोडा वेळ थांबून जावं म्हणून इकडे आलोय.
त्याच्या अगोदर कधी आले होते?
दरवर्षी येतो मी.
बघा अशा पाण्यात बसून इथं मजा घ्यायला लागलेत, आनंद घ्यायला लागलेत. पर्यटक आलेले आहेत, प्रेक्षक आहेत, इथले भाविक आहेत. इथून पाणी आहे, इकडून यायला लागलेत पोरं ते. ए, भिजले का? हो भिजले का? हो दादा भिजला वा. काय नाव आहे?
हरीश.
काय वाटलं बरं?
भारी वाटलं, भारी वाटलं,
भारी वाटलं. इकडे पण आले बघूया. मग गेलता का तिकडं?
काय नाही, सगळे एकदम भारी नजारा आहे, काय विषय नाही, जाऊ शकता. पण एक म्हणते की वाघ आलाय, फक्त जपून जाणे आणि जपून येणे.
क्या बात आहे, वाघाची आठवण काढली बाबा वाघानं. मग
एक नंबर अनुभव. आता सगळे पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळे सगळेजण इथे फिरायला आलेले आहेत. एक नंबर अनुभव आहे, आम्ही सुट्टीचा आनंद घेतलेला आहे.
होय, विषय खोल आहे का?
विषय खोल, एक नंबर कॉल. विषय खोल.
वर नाही घेणार आता, खोल तुम्ही.
वरी वरी आले की वरी बघून आले सगळे.
काय म्हणले?
हे सगळे भूगोल आहे, विषय खोल आहे.
क्या बात आहे. बघा इथं महिला पण आलेल्या आहेत, बघूया बोलतात का ते. काय बोलता, कुठून आले तुम्ही? ए दीदी थांब ग. ए बघा पडल खाली. काय नाव आहे तुझं?
प्रिशा युवराज गोडसे.
पाण्यात गेलती मध्ये?
हा.
कुठून आली तू?
पाण्यात धबधब्यात.
अरे इथं गाव तुझं नाव सांग पूर्ण.
भिगवण.
भिगवणवरून आले? कुठे चालले होते इकडे? इथं आले होय. कुठून आले तुम्ही?
आम्ही ऍक्च्युली भिगवणवरूनच आलो मंदिराच्या दर्शनासाठी, रामलिंगच्या दर्शनासाठी. आम्ही पूर्ण फॅमिली आहे. म्हणजे ऍक्च्युली माझं माहेर आहे सोलापूरमध्ये तुळशी गाव. मी माहेर आले होते, मग माझे भाऊ वहिनी वगैरे आम्ही सगळे इकडे आलो.
सगळं कुटुंब झाला का?
हो.
हो. दादा काय सांगाल?
हर हर महादेव, हर हर महादेव. एन्जॉय केला, छान वाटलं. बऱ्याच दिवसानंतर रामलिंग येण्याचा योग आला होता.
मे महिन्यातच तुम्ही भिजला होता.
येस येस, छान
उशीर होत होता कधी कधी पावसाला.
हो हो हो, यावर्षी पाऊस लवकर पडल्यामुळे धबधबे.
श्रावण महिन्यामध्ये यात्रा असते आता. येणार यात्रेला?
येणार येणार.
होय. ए काय भिजला काय?
हो.
काय नाव आहे तुझं?
अनिमेश.
कुठं असतो शाळेला?
विद्यानिकेतन.
बरं, कुठे गेलता पाण्याला? पाण्यात धबधब्यामध्ये भिजला का?
तिथं हो.
बोला काय म्हणता? सगळं खूप फॅमिली
खूप छान वाटलं, सगळ्यांनी एन्जॉय केला मुलांनी. जरा उन्हाळ्यातच पावसाचा सुखद धक्का खरंच छान वाटतंय. आज आनंद झाला, वेगळं काहीतरी बघायला मिळालं रामलिंगला येऊन, छान वाटलं. मंदिरही छान आहे, त्याची परिसर छान आहे, शांत आणि सुंदर आहे.
तुम्ही याच्या अगोदर कधी आले होते?
नाही, मी फर्स्ट टाइमच आली आहे रामलिंगला. हा, मी फर्स्ट टाइम आली आहे.
बघा धबधब्यातून खालून आले ते, भिजून आले, भिजून आले सगळे.
हो हो हो, सगळे.
तुम्ही नाही का गेले?
नाही, आम्ही नाही गेलो दोघी.
भीती वाटली का?
नाही नाही नाही, भीती नाही, पण एन्जॉय करत होते बाकीचे. होती गर्दी होती म्हणून आम्ही नाही हे केलं.
अच्छा, बघा येडशीच्या या डोंगरामध्ये धबधबा आहे आणि या धबधब्यामध्ये पाणी खूप आलेलं आहे. इकडून नदीचा प्रवाह आहे पाण्याचा खूप मोठा. पहिल्याच पावसामध्ये 8-10 दिवस झाला सलग पाऊस सुरू आहे आणि या पावसामध्ये खूप विक्रमी पाऊस झाला. इकडे पलीकडे धबधबा आहे, तिकडे पण जाणार आहे. पर्यटक आलेले आहेत, मी तुम्हाला वेगवेगळ्या पर्यटकाची मुलाखत दाखवणार आहे. कुठून आले?
लातूरहून आलो सर.
मग बरं आहे का?
बरं आहे.
ओके आहे का सगळं?
ओके.
झाडी डोंगर कसं वाटलं?
चांगलं आहे सर.
चांगलं आहे. <laughs> बघा सगळं दाखवणार आम्ही. पलीकडे जाऊया आपण आणि थेट इथे जे आलेले पर्यटक आहेत त्यांच्या मुलाखती बघूया आपण. चला, ते आता सगळा आनंद घेतला, आता तुम्ही चालले होते पलीकडे, काहीतरी बोलायचं म्हटले, काय बरं बोलायचं?
हो, ऍक्च्युली आम्ही खूप एन्जॉय केला. इकडे सगळे म्हणजे लहान मुलं वगैरे आमचे पाण्यामध्ये गेले आणि बाकीचे सगळे पर्यटक बाहेर थांबले होते. पण काही असे युवक होते की जे म्हणजे म्युझिक सिस्टीम वगैरे चालू होता आणि गाणे लावून त्याच्यावरती डान्स केला जात होता. तर तसं नाही व्हायला पाहिजे. म्हणजे ऍक्च्युली हे तर म्हणजे देवस्थान आहे, धार्मिक स्थळ आहे आणि शिवाय म्हणजे हे जे म्युझिक सिस्टम लावून डान्स केला जाते त्याच्यातूनच म्हणजे नंतर पुढे काही प्रसंग असे ओढावले जातात. तर असं नाही व्हायला पाहिजे, मला एवढंच सांगायचंय.
अच्छा, बघा पर्यटकाच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत ते वेगवेगळ्या दाखवणार आहे. काय चाललंय मावशी, कुठे गेलता इकडं?
तिकडं मंदिरात गेलतो देवाकडं. हा.
कोण कोण गेलता? थांबा की.
मामाला जरा ते पडतील.
मला धर होय.
जरा त्यांना तिकडं पडतील. हा, हा.
मला गेलते आमचे जावाई.
मग गावचे आहेत?
काय नाही, दर्शन झालं घेऊन. आम्ही लातूर.
लातूरून आला वा. बरं, बघूया आणखी काही पर्यटक आहेत. बघा इथं आता इकडं जवळच आहे धबधबा आणि इथून छोटे मुलं वगैरे आनंद घेतात. कुठून आले तुम्ही?
बार्शी देवगाव.
बरं, काय नाव तुमचं?
ॲडव्होकेट राहुल वसंतराव पाटील.
बरं, आता तुम्ही इथं चाललेत, आता धबधब्याला पाणी आलंय सुरुवातीलाच. पर्यटन स्थळ आहे, महाराष्ट्रातलं मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखलं जातं.
या ठिकाणाचं जर आपण पाहिलं म्हणजे आश्चर्य, तर इथं प्रभू श्रीरामचंद्राचं चरण लागलेलं आहे, देवभूमी आहे. त्यामुळे इथं आल्यानंतर शांती, समाधान, एक आत्मिक आनंद मिळतो. आणि फार हे एकदम पारंपरिक जुनं फार म्हणजे असं सनातन ठिकाण आहे. प्रभू श्रीरामचंद्र म्हणजे जवळपास त्रेतायुगात इथं येऊन गेलेले, तेव्हापासून याची ख्याती आहे. आणि म्हणजे लहानपणापासून इथं मी आलेलो आहे आणि फार सुंदर एकदम प्रसन्न वातावरण आहे इथं. आणि तिथं आल्यानंतर एक आनंद मिळतो. आता म्हणजे एवढ्या धक्काबक्कीच्या युगामध्ये स्पर्धेचं युग आहे, बाहेर टेन्शन्स असतात, कामाचं ताणतणाव असतो, त्याच्यामुळं आणि पावसा निसर्गराजाने बी कृपा केलेली आहे. जे ऑगस्टमध्ये आम्ही इथं येत असतो ते मेच्या शेवटच्या आठवड्यात यायला मिळालं, म्हणजे एक आनंद मिळाला. आमचे खोत सर आहेत सोबत, ॲडव्होकेट गव्हाणे आहेत आणि फार सुंदर वाटलं इथं येऊन.
होय.
महाबळेश्वर म्हणजे आपल्या जीवाला महाबळेश्वर जाईल.
जाणार आहेत का मध्ये खाली धबधब्यावर?
धबधब्या खाली नाही जाणार, पण धबधबा पाहणार आहे.
अच्छा, होय. पोरं कुठले आहेत ते? हा, या या. कुठले आहेत तुम्ही?
आम्ही मोहोळवरून आलो.
मोहोळ. बाबा, कधी पहिल्यांदा आले का आता?
नाही, आम्ही दरवर्षी येतो, पण यावर्षी धबधबा लवकर चालू झाला असं कळलं आम्हाला, कारण पाऊस पण यावर्षी भरपूर आला ना, त्यामुळे लवकर येऊन गेलो आम्ही.
काय? सोबत आले तुम्ही?
हा, सोबत आले. दरवर्षी आम्ही श्रावण सोमवारच्या टायमिंगला असतो, पण यंदा जरा लवकर आलो धबधबा चालू.
काय नाव तुमचं?
आमचा आदित्य धावणे, डिक्सन.
ओमकार धावणे.
काय वाटलं भारी?
एकदम भारी, फ्रेश वाटतं एकदम.
तिकडे पण आहे बाबा. काय काय नाव आहे?
माझं नाव चंद्रशेखर चौगुले. धोत्रीवरून आलेलो आम्ही.
कुठून?
धोत्री.
धोत्री,
सोलापूर. तर अतिशय छान वाटला. ॲक्च्युली हे पाहायला गेलं, हा जो वातावरण आहे ते आपल्याला पावसाळ्यामध्ये मिळते, मान्सून चालू झाल्यावर. पण मान्सून लवकर आल्यामुळे हा आम्हाला आनंद लवकर अनुभवता येत आहे.
मान्सून आलाच नाही अजून यायचं.
चालू आहे, <laughs> आलेला आहे. पण दरवर्षी जो लेट येतो ना, 15 जून 20 जूनच्या दरम्यान आपल्याकडे, त्यावेळेला मे मध्येच असला धबधबा पाहायला मिळाले आपल्याला.
तुम्ही कुठून आले?
आम्ही दक्षिण सोलापूर इथून आलेलो आहे. मी हनुमंत गुरुसिद्धप्पा चौगुले, मुख्याध्यापक गेनशी हायस्कूल कोंबरच्या मुख्याध्यापक रिटायरमेंट आहे. माझा मुलगा इंजिनियर आहे इथं, विनायक चौगुले, चंद्रशेखर चौगुले आहेत. माझी दोन्ही मुली, दोन्ही सुना, नातवंडा घेऊन या ठिकाणाचा जो अनुभव आहे येडशी, म्हणजे कालच पेपरमध्ये आला होता बातमी की रामलिंग इथं धबधबा चालू आहे, ते त्याचा अनुभव घेण्यासाठी खरोखर या ठिकाणी धबधबा चालू आहे. हा स्पॉट एकदम निसर्गरम्य आहे आणि खरोखरच एक वेळ आपण सुद्धा भेट द्यावा. आणि जे जूनमध्ये म्हणजे इथं चालू होतं पावसाळा किंवा धबधबा, ते एक आठवडा आपल्याला पाहायला मिळतो, एक आनंदाची गोष्ट आहे. आपण महाराष्ट्रामध्ये राहतो आणि नक्कीच आपण रामलिंग या क्षेत्राला भेट द्यायला पाहिजे, हे माझा अनुभव.
अच्छा, हो, फोटो काढला का आमचा? काढला का फोटो? आता तुझा काढतो आम्ही शूटिंग. काय नाव आहे तुझं?
श्रेया.
काय वाटलं बरं बघितलं तू सगळं?
हो, खूप छान आहे, बघण्यासाठी खूप चांगली जागा आहे, फॅमिली ट्रिपसाठी खूप चांगलं लोकेशन आहे. हो.
याच्यापूर्वी आली ती कधी आली होती तर?
नाही, पण येऊन चांगलं वाटतं.
हो. बोला, काय म्हणता? कन्नड बोलो, बोला कन्नड बोला, काय म्हणता?
नाही, चांगले स्पॉट बघण्यासारखं आहे. फॅमिली आम्ही सहकुटुंब आलेलं आहे, एन्जॉय करताय सगळं.
तुम्ही पण गेलते?
नाही, आताच आलो, सर्वजण आम्ही फॅमिली मिळून आलो. येऊन खूप आनंद वाटला आणि देवदर्शन पण छान झालं, मस्त आहे.
बघा पर्यटक काय म्हणतात, इथं आलेले पर्यटक वेगवेगळे. तुम्ही पण गेलते का? मध्ये गेलते का?
हो, माझं नाव दीपाली देसाई.
काय नाव आहे? मग काय वाटलं बरं?
खूप छान वाटलं, निसर्गरम्य आहे, खूप छान वाटलंय, खूप एन्जॉय करत आहे. पुन्हा पुन्हा येण्यासारखं क्षण आहे.
पुन्हा येणार का यात्रा असते तिथे श्रावण महिन्यामध्ये?
हो, ऑब्व्हियसली.
नक्की या तुम्ही.
हो.
आम्ही तुमची सुद्धा बातमी करू नंतर. <laughs> बघा, महाराष्ट्रातून इथं पर्यटक आलेले आहेत, सोलापूर, मोहोळ, वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक इथे येतात आणि इथं आनंद घेतात. पलीकडे जाऊया आपण, धबधबा तिथं वाहतोय ना, आता जवळ आलो आपण, जाऊया तिथे. चला. बघा जिथं धबधबा आहे ना, या धबधबा बघण्यासाठी महाराष्ट्रातून इथं पर्यटक येतात आणि हाच धबधबा आहे. आता वाहू लागलेला आहे धबधबा आणि इथं पर्यटक जे आहेत ते आलेले, त्याच्यामध्ये त्या धबधब्याच्या खाली भिजतात, आनंद घेतात. नयनरम्य वातावरण, निसर्गरम्य. तुम्ही सुद्धा या ठिकाणी नक्की याल. काय काय नाव आहे तुझं?
अनुष्का.
बरं, आता गेली भिजायला तू तिथं?
हो.
भिजली का? काय वाटलं? काय वाटलं तुला?
मजा वाटली.
मजा वाटली का? आता अजून येणार इकडे? अजून येणार का?
हो.
कधी यायचं आता?
आता परत सुट्टीत.
होय. काय नाव आहे तुमचं?
अविनाश चंदेले.
काय आहे मालवण, काय आहे तुझं?
याच्या अगोदर मालवणला जाऊन आलतो, तिकडचा टी शर्ट आहे. पण इथं जसं धाराशिवमध्ये खूप चांगलं, सगळ्यात मस्त प्रशंसनीय ठिकाण आहे इथं. आणि मे महिन्यामध्ये पाऊस पडल्यामुळं खूप लवकर इथला धबधबा सुरू झालेला आहे. आम्हाला खूप ओढ असते या धबधब्याची, तर आम्हाला खूप आनंद झाला आणि एन्जॉय करण्यासाठी आलो आम्ही.
काय संदेश द्यायला आता? लहान मुली आणल्या होत्या तुमच्यासोबत.
हा, इथं एवढं काही दुर्घटनाग्रस्त असं काही नाही, सर्व छान आहे. थोडी काळजी घेतली तर सगळे पर्यटक इथे येऊ शकतात.
कसं वाटलं वातावरण?
खूप छान, खूप मस्त.
होय. ए, कुठले आहेत पोरं? अरे थांबा ना, कुठले आहेत?
केशेगाव, पुणे. पुणे. डोकी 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 डोकी.
मग काय वाटलं बरं?
काय नाही, आमचा एक डायलॉग उद्या.
काय
नात करते काय? रामलिंगच्या घाटात.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हा?
रामलिंगच्या घाटात यावं लागतं एकदा. रात करते काय? हा,
पुढे डायलॉग आहे नवीनच.
हा डायलॉग आता झाला फेमस म्हणून
हॉटेल
तिरंगा आलेलं नाही.
हॉटेल तिरंगा मस्त वाटलं इथं येऊन.
बस मस्त वाटलं. कधीपासून येतं इथं?
पहिल्या वेळेसच आलोय मी इथं.
होय. बघा इथं पर्यटक जे आलेले आहेत ना, भिजला काय?
हो.
मग पडचाल अलीकडे या. काय भारी वाटलं ना?
छान वाटतंय,
दोघं पण भिजला का?
हो.
आणि मुलं कुठे आहेत?
मुलं भिजले काय?
सगळे भिजले का? अरे हो, बरोबर आहे. मग काय वाटतं बरं आता?
छान वाटतंय. अजून थोडस हे केलं पाहिजे इथं, थोडस सुरक्षिततेच्या दृष्टीने काहीतरी प्रयत्न करायला पाहिजे होता.
काय केलं पाहिजे? काय सुरक्षित असली पाहिजे?
कारण हे वर आजूबाजूला जरा थोडस इथं एखादी सिक्युरिटी गार्ड वगैरे असणं गरजेचं आहे. अचानक अचानक जर पाऊस आला वरनं तर हे धोक्याचं होऊ शकतं.
हो, काय सांगाल?
काय नाही, मस्त वाटलं.
कुठून आले तुम्ही?
आम्ही सातारा.
साताऱ्याहून आलेत?
नाही, इकडे पाहुण्याकडे आलो होतो.
पाहुण्याकडे आलो इकडे, पाहुण्यांकडे आलो इकडे. बहीण राहते, तिच्याकडे आलोय.
तेरमध्ये होतात. बर, बघा इथं रामलिंगच्या डोंगरामधला जो हा धबधबा आहे ना, हा धबधबा वाहू लागलेला आहे. पाणी फुल आलं इथं आणि पर्यटक सुद्धा इथं पूर्ण महाराष्ट्रातून पर्यटक आलेले आहेत. मिनी महाबळेश्वर असं या परिसराची ओळख आहे. इथं मंदिर आहे आणि या मंदिराच्या दर्शनासाठी सुद्धा भाविक सुद्धा येतात महाराष्ट्रातून. आणि इथं धबधबा प्रसिद्ध धबधबा आहे आणि मिनी महाबळेश्वर म्हणून या परिसराची ओळख असलेला हा धबधबा वाहू लागलेला आहे. मी तुम्हाला सर्व ग्राउंडचा पहिला पावसातला पहिला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. मे महिन्यामध्ये इथं पाऊस आला आणि या पावसामुळे तुफान पाऊस झाला, विक्रमी पाऊस. आणि या पावसामुळं आता इथं धबधबा आलेला आहे, वाहू लागलेला आहे. परिसरात पाणीच पाणी झालेलं आहे. मी तुम्हाला सर्व ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. आम्ही सुद्धा आवाहन करतो, तुम्ही जर या ठिकाणी येणार असाल, लहान मुलं असतील, वयोवृद्ध आजारी असतील तर तुम्ही काळजी घ्यायची, जेणेकरून पर्यटन स्थळ जे आहे स्वच्छता पर्यटन स्थळामध्ये राखायचे आहे असं आम्ही तुम्हाला आवाहन करतोय. विषय कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय वेगळे चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, येडशीचा रामलिंग परिसरात असलेला धबधबा, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.